हप्ते वसूल वगैरे करतात ना, त्याच्यातलाच पोरगा आहे.
रवी अण्णा, मला तर हा वाटत नाही का दाढी नाही ना,
पहिला हे बी तो होई.
गुन्हेगार.
साहेब.
हप्ता गोळा करतात, तो तिथंच कुठेतरी मागे मागे पुढे पुढे राहतो. त्याचा आता तो हॅबिच्युअल गुन्हेगार असल्यामुळे तर एखाद्या ते आता तो 5-6 वर्षाचा काय
हे.
काल संध्याकाळी 6:30 वाजता जो प्रकार एका रिसेप्शनिस्ट डॉक्टरांच्याकडे असलेल्या रिसेप्शनिस्टकडे पेशंट आलेल्या, त्यांनी अमानुष्यपणे त्या रिसेप्शनिस्टला तिचे मारहाण केली. आज आम्ही ते चौकशी करण्यासाठी तिथं आलो होतो आणि जेव्हा चौकशी करताना आमच्या इथं असं निदर्शनास आलं की ते जे स्थानिक जे लोक जे धंदा करतात, ते हा जो गोकूळ झा का कोण आहे तो रवी अण्णा आणि त्याच्याबरोबरचे आणि 4-5 जे लोक आहेत हे मिळून हे इथं सगळ्या हप्ता गोळा करतात. आणि त्यातलाच तो हा गोकूळ झा काल त्याच्या मुलाला इथं दाखवायला आला आणि नुसतं त्या मुलीने सांगितलं की तिथं थोडा वेळ डॉक्टरांना वेळ लागणार आहे, तर तिथं त्यांनी लगेच त्या मुलीला अमानुषपणे मारहाण केली. मला वाटतं हे इथं हे गुन्हेगार असल्यामुळे अशा अमानुषपणे एखाद्या मुलीला असा मारू शकतो. तर मला प्रशासनाला विनंती, या मानपाडा पोलीस स्टेशनच्या सिनियर PI किंवा हे DCP असतील, ACP असतील, यांना सगळ्यांना विनंती करतो की हे गुन्हेगारांचे यांची नांगी ठेचली पाहिजे आपण. हे असे कृत्य करणारे हे असे समाजामध्ये वावरलेच गेले पण नाही पाहिजे. कारण म्हणजे या मुलीला जशी मारहाण केली तर या मुलाला पहिल्यांदा आमच्या सगळ्यांची म्हणजे जनरल पब्लिकच्या ताब्यात त्याला दिलं पाहिजे, त्यांची दहशत कुठेतरी कमी केली पाहिजे, तरच या अशा लोकांची नांगे ठेचल्या जातील.